मागे या, मागील लोकांना कुस्ती दिसत नाहीये.
मान्यवरांना विनंती आहे की त्यांनी व्यासपीठावर जाऊन स्थानापन्न व्हायचंय.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये सुदर्शन पाटील कोल्हापूर शहर विजय झालेला आहे. शाहरुख खान सोलापूर लाल पट्टी आणि विक्रम शेटे अहिल्यानगर निळी पट्टी 97 किलो वजन गट. माती आखाडा क्रमांक 1 वरती कुस्तीला प्रारंभ होतोय.
सोहिल शेख अहिल्यानगर लाल पट्टीमध्ये, वैभव भिंगारे सोलापूर निळ्या पट्टीमध्ये 70 किलो माती विभाग कुस्तीची सुरुवात. चालू कुस्तीनंतर महाराष्ट्र केसरी माती विभाग
माती आखाडा नंबर 1 वरती चालू होत असलेली कुस्ती लाल पट्टी धारण केलेले पैलवान शाहरुख सोलापूर तर निळी पट्टी धारण केलेले पैलवान विक्रम शेटे अहिल्यानगर. मी काकांना विनंती करतो की त्यांनी त्यांच्या हस्ते ही कुस्ती लावावी. अहिल्यानगरचे पैलवान विक्रम शेटे याच जिल्ह्याचे सुपुत्र आहेत व पैलवान
कुस्ती लागते
हॅलो रोखले दादा, हो
आणि
शाहरुख खान सोलापूर विरुद्ध विक्रम शेटे
रोखले दादा, ते रॅम्पवरचे सगळे घ्या ना खाली, सगळे घ्या, सगळे
संपलेल्या कुस्तीमध्ये
अहिल्यानगर.
घ्या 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 घ्या, विनंती करा, विनंती करा.
चेतन रेपाळे अहिल्यानगर हे पैलवान विजयी, अभिनंदन.
माजी नगरसेवक संपतदादा नलावडे यांचे भाचे.
यानंतर शिवराज राक्षे नांदेड रेड कास्ट्यूम मॅट क्रमांक 2 वरती या, विरुद्ध सुदर्शन कोतकर अहिल्यानगर ब्ल्यू कास्ट्यूम मध्ये मॅट क्रमांक 2 वरती या.
ब्रॉन्झ पदकाची अटीतटीची लढत मॅट क्रमांक 1 वरती 65 किलो वजन गटाची सुरू आहे.
चालू कुस्तीनंतर माती आकडा क्रमांक 2 वरती महाराष्ट्र केसरी माती विभागामधले क्षेत्र थरारिक लढती चालवणार आहेत.
महाराष्ट्र केसरी गुलाबजी बर्डे, उपमहाराष्ट्र केसरी बबनजी काशीद यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. अहिल्यानगर कुस्तीगीर संघाच्या वतीने आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने त्यांचं सहर्ष असं स्वागत.
महेंद्र गायकवाड सोलापूर लाल पट्टी, विशाल बनकर सोलापूर निळ्या पट्टीमध्ये आपण तयार राहायचं आहे. चालू कुस्तीनंतर माती आकडा क्रमांक 2 वर
पुढची कुस्ती लावण्यासाठी
चालू कुस्तीनंतर 97 किलो वजन गट क्वार्टर फायनलला सुरुवात होते. तुषार सोनवणे अहिल्यानगर लाल पट्टीमध्ये तयार व्हायचा आहे आणि अर्जुन काळे सोलापूर निळ्या पट्टीमध्ये तयार व्हायचा आहे.
विजय शिंदे वाशिम लाल पट्टीमध्ये तयार राहायचं आहे आणि विजय बिचकुले सातारा निळ्या पट्टीमध्ये तयार राहायचं आहे. माती आखाडा क्रमांक 1 वरती एक अटीतटीची लढत चालू आहे.
पुढची कुस्ती लावण्यासाठी मॅट आखाडा क्रमांक 2 वरती येतील महाराष्ट्र राज्य महिला आघाडीच्या प्रदेशाध्यक्षा रुपालीताई चाकणकर, तसेच आमदार माऊली आबा कटके, महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष माजी खासदार रामदासजी तडससाहेब, कार्याध्यक्ष संदीप आप्पा भोंडवे, सरचिटणीस पैलवान योगेश दोडके,
अतिशय प्रेक्षणीय कुस्ती झाली.
छत्रपती पुरस्कार विजेत्या अंजलिताई देवकर, राजेंद्र शेठ चोपडा, माननीय आमदार अरुण काका जगताप व आमदार संग्राम भैया जगताप.
संपलेल्या कुस्तीमध्ये आकाश पैलवान बीड हे पैलवान ब्रॉन्झ पदकाचे मानकरी. ऋषिकेश उचाळे लाल कास्टमध्ये या.
हॅलो, नगरसेवक काकाजी शेळके यांचं सहर्ष असं स्वागत.
किरण सत्रे सोलापूर निळ्या कास्टमध्ये.
नितीश काबले, विवेक नायकल.
मी मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी मॅट आखाडा क्रमांक 2 वरती यायचे.
65 किलोची दुसरी ब्रॉन्झ पदकाची लढत.
तुषार सोनवणे अहिल्यानगर ताबडतोब चला लाल पट्टीमध्ये आणि अर्जुन काळे सोलापूर निळ्या पट्टीमध्ये चला.
अंजली.